गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन हे झालेलं आहे आणि 10 दिवस म्हणजे अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा हे आपल्यासोबत आपल्या घरामध्ये राहतात. आपण 10 दिवस गणपती बाप्पांची नित्य सेवा करत असतो. बाप्पांची सकाळ संध्याकाळ आरती करून त्यांना प्रिय असणारे पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करत असतो. परंतु जर तुम्ही या लाडक्या गणपती बाप्पाला या 5 पदार्थांचा नैवेद्य दाखवला तर धनामध्ये प्रचंड वाढ होईल, कुटुंबाची प्रगती होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला असे कोणते 5 पदार्थ जे आहेत तर ते बाप्पांना नैवेद्य म्हणून दाखवायचे आहेत. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती उत्सव हा साजरा केला जातो. या काळात गणपतीची पूजा करण्यासोबतच त्याला नैवेद्य देखील दाखवला जातो. कोणत्याही देवाची पूजा तेव्हाच पूर्ण मानली जाते जेव्हा त्याला नैवेद्य दाखवला जातो. गणपती बाप्पाची पूजा करताना त्याला नैवेद्य दाखवणं फार महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पाला मोदक खूप प्रिय आहेत हे तर आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, पण या व्यतिरिक्त अशा अनेक गोष्टी आहेत ज्या बाप्पाला खूप आवडतात. मोदकासोबतच तुम्ही हे पदार्थ गणपतीला नक्की अर्पण करा. यामुळे बाप्पा तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. यामध्ये पहिला पदार्थ आहे ते म्हणजे मोतीचूर लाडू. गणपतीला मोतीचूर लाडू खूप आवडतात. असं मानलं जातं की मोतीचूर लाडू अर्पण केल्याने गणपती लवकर प्रसन्न होतो आणि बाप्पाच्या कृपेने कुटुंबात सुख समृद्धी वाढत असते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. यानंतर ना पुढचा पदार्थ आहे ती म्हणजे खीर. तुम्ही गणपती बाप्पांना खिरीचा नैवेद्यसुद्धा अर्पण करू शकता. असं केल्याने तुम्हाला आर्थिक समस्यापासून आराम मिळतो आणि तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. जर तुमच्या घरामध्ये धनहानी होत असेल म्हणजे धनासंबंधित अडचणी असेल, पैसा टिकत नसेल तर तुम्ही या गणपती बाप्पांना एकदा तरी खिरीचा नैवेद्य हा आवर्जून अर्पण करा. मग तुम्ही खीर ही तांदळाची बनवली तरीसुद्धा चालेल.
यानंतरनं पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे केळीचा नैवेद्य. कोणत्याही पूजेत सर्व देवी देवतांना केळी ही अर्पण केली जाते. गणपतीला केळी हे खूप आवडतात. केळी अर्पण केल्याने सुख समृद्धीमध्ये वाढ होते, तसेच कुटुंबाची प्रगती होते आणि घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. कुटुंबावर कधीही विघ्न हे येत नाही. म्हणून तुम्ही बाप्पांना केळीचा नैवेद्यसुद्धा अर्पण करू शकता. यानंतरनं पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे नारळ. गणपतीला नारळही अर्पण केला जातो. नारळाच्या माडाला कल्पवृक्ष असंही म्हणतात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे कल्पवृक्षात राहतात असं मानलं जातं. त्यामुळे या झाडाचं फळ म्हणजेच नारळ हे सर्व देवांना अतिशय प्रिय आहे. गणेशाला नारळ अर्पण केल्याने घरात लक्ष्मीचा वास असतो. घरात अखंड लक्ष्मी नांदून घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होते. म्हणून आपल्याला या अनंत चतुर्दशीपर्यंत एकदा तरी बाप्पांना एक नारळ हे आवर्जून अर्पण करायचं आहे. यानंतरनं पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे मोदक. गणपतीला मोदकसुद्धा फार आवडतात हे सर्वांनाच माहीत आहे. एकदा युद्ध करत असताना गणपती बाप्पांचा दात तुटल्यामुळे त्यांना काहीही खाणं शक्य नव्हतं. त्यानंतर आई पार्वतीने त्यांच्यासाठी मोदक बनवले. तेव्हापासून गणेशाला मोदक अतिशय प्रिय आहेत असं म्हटलं जातं. बाप्पाला मोदक अर्पण केल्याने व्यक्तींवर गणपतीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. त्या व्यक्तीची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊन जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात. म्हणून तुम्ही सुद्धा गणपती बाप्पांना नक्कीच मोदक हा नैवेद्य अर्पण करा. जेव्हा तुम्ही बाप्पांना नैवेद्य अर्पण करत असतात तेव्हा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे असा, नैवेद्यम समर्पयामी. हातावर थोडंसं पाणी घ्यायचं, उजव्या हातावरती पाणी घेऊन तुम्हाला ते पाणी त्या नैवेद्याच्या कडेला म्हणजे वरून तुम्हाला गोलाकार फिरवून घ्यायचं आहे 3 वेळा आणि 3 वेळा तुम्हाला नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला हे नैवेद्य जे आहे तर ते बाप्पांना अर्पण करायचे आहेत. नक्की या 5 पैकी किंवा हे 5 पदार्थ जर तुम्हाला बाप्पांना अर्पण करणं शक्य झालं तर नक्की करा. बाप्पांची विशेष कृपा तुमच्यावरती होईल. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन धनात प्रचंड वाढ होईल, कुटुंबाची प्रगती होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.